शकता मस्तपैकी रानातली ताजी ताजी कांद्याची पात आहे आणि आपण कांदे ही वेगळे केलेले आहेत. तर अशा पद्धतीमध्ये स्वच्छ आपण धुवून घेतलेली आहे. आता थोडी थोडी आपण कट करून घेऊया आणि कोणतीही पालेभाजी आपण पहिल्यांदा धुवून घ्यायची स्वच्छ आणि नंतर ती कट करून घ्यायची. तर व्यवस्थित आपण जुळवून ठेवलेली आहे. आता ती बारीक कट करून घेऊया. तर अशी दुमडून घेतली की पटकन होईल म्हणून. आता हे पहा, बारीकच कट करून घेणार आहे. आणि मस्तपैकी रानातली ताजी ताजी अशी कांद्याची पात आहे आणि तिचे आपण जे कांदे आहेत ते कांदे सेपरेट केलेले आहेत आणि फक्त कांद्याची पात घेतलेली आहे. आता अशाच पद्धतीमध्ये आपण सगळी पात जी आहे ती बारीक चिरून घेऊया आणि बारीकच चिरायचं म्हणजे खायला देखील चांगली लागते ती. पाहू शकता मस्तपैकी आपण कांद्याची पात येथे चिरून घेतलेली आहे. आपली चूल चांगली पेटली आहे. कढई ठेवून घेऊया. कढईमध्ये तेल टाकूया. तर लसूण छानपैकी तडतडून द्यायचं आहे. इथे मी मुगाची डाळ भिजत घातली होती, अर्धा तास झाले आणि छानपैकी भिजली आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची डाळ घेऊ शकता. इथे मूग डाळ घेतलेली आहे. आपला लसूण छानपैकी तडतडला आहे. आता यामध्ये आपण मसाला टाकूया. इथे लाल आहे, थोडीशी हळद मिक्स करून घेऊया. कांद्याची पात टाकूया. अर्धीच टाकणार आहे, थोडीशी परतून घेऊया. एकाच वेळेस टाकली तर बसणार नाही कढईमध्ये. थोडीशी परतून घेऊया. आता पुन्हा आपण राहिलेली पात टाकूया. दिसायला भरपूर दिसते पण शिजून खूप कमी होणार आहे. आता पुन्हा थोडीशी आपण परतून घेऊया.
परतली की कमी होते आणि दिसायला भरपूर दिसते करताना, परंतु शिजल्यानंतर फार कमी होत असते. यानंतर मुगाची डाळ टाकायची आहे. कोणतीही डाळ घेतली तरी चालू शकते, परंतु मुगाची डाळ ही पटकन शिजली पण जाते. आता पुन्हा एकदा आपण परतून घेऊया. आता आपण झाकण ठेवूया. अंत झालेले आहेत, झाकण काढूया आपण. आणि मस्तपैकी आपली भाजी परतली गेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. पैकी झणझणीत रानातली कोवळ्या पातीची भाजी, कांद्याच्या पातीची भाजी तयार होणार आहे आणि भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते. पाहू शकता. आता 1-2 मिनटं झाकून ठेवूया, जे मिठाचं पाणी सुटेल त्यामध्येच ही भाजी छानपैकी शिजली जाईल. झाकण काढूया आपण. मस्तपैकी कांद्याची पात आपली शिजली आहे आणि मूगडाळ देखील छानपैकी वाफवली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे कांद्याची पातीची भाजी करून पहा, खूप छान होते. पाणी टाकायची गरज नाही. मूगडाळ छानपैकी भिजवली आपण तर एक वाफेमध्येच 5 मिनिटाच्या वाफेमध्येच मस्तपैकी शिजली जाते. आणि पाहू शकता कुठेही पाणी राहिलेलं नाही. पाहू शकता कढईमध्ये अजिबात पाणी राहिलेलं नाही आणि कांद्याची पात देखील छानपैकी शिजली आहे, मऊसूद झालेली आहे. तर अशाच प्रकारे भाजी करून घ्यायची आणि भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. अशी इथे तयार आहे.